नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल. मजेतच असायला पाहिजे. तर आजची सुरुवात व्हिडिओची ही सर्व तीर्थ टाकेद इथून होते. तर मग तिथं शिवलिंगाचं आधी दर्शन घेतलं. त्याच्यानंतर इथं आम्ही आलो होतो कुंडाकडे. खूप मोठा कुंड आहे हा. आणि तिथं ना असं बोलतात की इथं आंघोळ केल्यावर रोगराई बरी होते, जसं की अंगाला खाज वगैरे असेल किंवा काही दुसरे फोड वगैरे आले असतील तर ते बरं होतं. तिथं आंघोळ करायची होती आम्हाला, पण खूप गर्दी असल्यामुळं आम्हाला काही ते शक्य नाही झालं. तर सर्व तीर्थ टाकेद म्हणजे ना, जेव्हा सीताहरण होत होता ना, तेव्हा रावणाने जेव्हा सीताला घेऊन चालला होता तेव्हा गरुड पक्षी आडवा आला होता, तर त्याचे पंख छाटले होते. तर ते हे मंदिर आहे. तर त्याला पाणी पाजण्यासाठी जेव्हा रामाने बाण मारलेला, तर तिथं एनी टाईम त्या कुंडातून पाणी येत असतं. तर खूप असे छोटे छोटे मंदिर आहे, राम मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. त्याच्यानंतर हा कुंड पाहू शकता तुम्ही, इथंच तो बाण मारलेला. तर इथं ना एनी टाईम पाणी येतं, तर ते पाणी खूप थंड आणि ना प्यायला पण इतकं चवदार आहे. तर इथून देव वगैरे धुण्यासाठी पण भरपूर जण पाणी वगैरे घेऊन येत असतात. तर यात्रेमुळे खूप गर्दी होती. मी इथं भरपूर वेळेस गेलेली, पण मग यात्रेमुळे आम्ही गेलो होतो. तर त्याच्यानंतर आहे ना, इथलचा इतिहास असा आहे, इथं एक नर्मदेश्वर शिवलिंग आहे आणि असं मोठं आपण मग काय म्हणू शकतो असं खड्डा टाईप आहे. तर तिथं आहे ना तो नर्मदेश्वर शिवलिंग ठेवलेला असतो आणि मग ते आपण आहे ना आपल्या मनातली इच्छा बोलायची तरच आपण तो म्हणजे हाताला लागतो आणि तो काढू शकतो, नाहीतर नाही काढू शकत असं सर्वजण बोलतात. पण आज नव्हता, कारण गर्दी खूप होती आणि मग परत जास्त गर्दी झाली असती. तर हे पाहू शकता तुम्ही, गरुड पक्षाचं खूप असं मोठं बनवलेलं आहे. ते आता म्हणजे नाही का व्हिडिओमध्ये थोडंसं छोटं दिसतंय. आणि इथं छोटे छोटे मंदिर वगैरे. आणि त्याच्यानंतर आहे ना इथं भरपूर अशा दिंड्या येतात. तर इथं पण एक दिंडी आलेली होती, तर खूप छान वाटत होतं. बायका फुगडी वगैरे खेळत होत्या, भरपूर दुरून आली होती. तर माझी पण इच्छा झाली, मला नाचता वगैरे काही येत नाही, पण मग त्यांच्यासारखं मी बोलली करावं, पण मला काही जमत नव्हतं. त्याच्यानंतर मग मी तुळशी घेतली त्यांच्याकडून, तुळशी वृंदावन त्या मावशीकडून, आणि करण्याचा प्रयत्न करत होते. मला म्हणजे आनंद वाटत होता, खूप छान वाटत होतं. जसं येईल तसं केलं आणि मग त्याच्यानंतर त्यांची तुळशी देऊन टाकली आणि दर्शन वगैरे घेतलं. खूप गर्दी असल्यामुळं आम्हाला खूप उशीर पण झाला होता जायला, ऊन पण खूप होतं, ट्रॅफिक पण खूप होती. त्याच्यानंतर मग आम्ही सर्व देवांचे दर्शन वगैरे घेतले आणि चालली लागलो मग परतीसाठी. आणि मग इथं ना मी गंध पण लावला. मी ज्या देवाला जाईल ना तिथं मला गंध लावायला खूप आवडतो, तर मग इथं गंध वगैरे लावून घेतला. आपली महाराष्ट्राची संस्कृती ती जपलीच पाहिजे. तर व्हिडिओ यायला खूप उशीर झाला, त्याबद्दल सर्वांना सॉरी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला भरभरून प्रेम द्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.